बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिन आहे. या निर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या चरणी कोटी कोटी ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं उभं आयुष्य या समाजासाठी वेचलं, समाजातल्या प्रत्येक घटकाला सबल केलं आणि सन्मान या देशामध्ये जगायला शिकवलेलं आहे, त्यांनी केलेले उपकार, त्यांनी केलेला त्याग हा आहे. त्यामुळे त्यांच्या त्यागाला शतशः नमन करतो आणि येणाऱ्या युगामध्ये येणाऱ्या तरुणांना एक नवं आव्हान करतो की बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची कास धरून प्रत्येक कार्यकर्त्यानं स्वतःमध्ये बदल करावा आणि बदल करताना बाबासाहेबांचं स्वप्न आपण कसं पूर्ण करू या दिशेने आपण वाटचाल करावी, हीच खरं त्यांना आदरांजली ठरणार आहे. आणि ही आदरांजली देण्यासाठी प्रत्येक तरुणानं सज्ज व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेबांचा विचार जगला तर या देशाचं संविधान वाचणार आहे, बाबासाहेबांचा विचार जगला तर लोकशाही टिकणार आहे आणि बाबासाहेबांचा विचार जगला तर सामान्य माणूस या देशाचा मालक होणार आहे. एवढंच या चरणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.
बापू, एक प्रश्न आहे की आता EVM चा घोटाळा स्वराक्षी चालू आहे, त्याबद्दल काय सांगता?
EVM घोटाळ्याबद्दल आता मी काय बोलणार आहे? EVM घोटाळ्यावर बोलायला माणसांची प्रचंड मोठी लाईन आहे, प्रचंड मोठे नेते आहेत. आपल्यासारख्या सातारा जिल्ह्यात काम करणारा कार्यकर्ता बोंबलून काय फरक पडणार आहे? पण मी एवढंच सांगेन, बाबासाहेब को बचाना है तो EVM को हटाना होगा.